हे नमस्कार मित्रांनो, Prime News Solapur मध्ये आपलं स्वागत आहे. तर हे आहेत करमाळा शहरातील मोकाट जनावरे. तर पाहू शकता तुम्ही, भर रस्त्यात भीमनगर येथील ओप्पोचं दुकान आहे आणि पाहू शकता ही घटना 6 ते 6:30ची आहे. 3 तारखेची घटना म्हणजे आजची घटना आहे. हे दोन वळू मोकाट सुटलेली जनावरे यांची टक्कर लागलेली असून भर रस्त्यामध्ये ही टक्कर लागली.
अवघडच ना ह्याचं, होय भांडणं मिटवायचं म्हणजे अवघड आहे ह्याचं.
हे भांडणं नगरपालिका मिटवली की. ए असे अलीकडे अलीकडे. तर हे पाहू शकता तुम्ही मोकाट जनावरांचा जनतेला किती त्रास आहे. रोडवरती येणारी, रोडवरून येणारे नागरिक. हो. ए सोन्या, हान हान सोन्या सटलंय.
शांत बस.
ए यार, हे दुकानाचं व्हायचं राडा. पाहू शकता तुम्ही मित्रांनो गाड्यांचं नुकसान. सर यश, एक मिनिट, एक मिनिट. हे सर्वसामान्य जनतेच्या गाड्यांचं नुकसान पाहू शकता.
ती टक्कर आता नागरिकांच्या मध्यस्थीने थांबवण्यात आली. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक म्हणजे महापुरुषांच्या पुतळ्यासमोर ही घटना घडली होती मित्रांनो. तर नगरपालिका याच्यावरती काय ॲक्शन घेत आहे आता त्याच्याकडे पाहूयात आपण.